इंद्रजिमी जंब पर वाघवसु अंब पर रावण स रंब पर रघुकुल राज है.
मित्रांनो, हा raigad भटकंतीचा दुसरा भाग आहे. या भागात आपण संपूर्ण रायगडाची भटकंती करणार आहोत. raigad पाहण्याची सुरुवात आम्ही शिरकाई देवीच्या दर्शनाने केली. शिरकाई देवी ही गडावरील मुख्य देवता आहे. शिर्के 5व्या शतकापासून रायगडाचे स्वामी होते. लोकमान्य टिळकांच्या काळात मावळकर नावाचा इंजिनियराने हे मंदिर बांधले आहे. हे शिरकाईचे मूळ मंदिर नाही, मूर्ती मात्र प्राचीन आहे. मूळ शिरकाई मंदिर राजवाड्यास लागून डावीकडे होळीमाळावर होते. किल्ले raigad मराठा साम्राज्याच्या इतिहासामध्ये त्याची एक खास ओळख आहे. छत्रपती शिवरायांनी रायगडाचे स्थान आणि महत्त्व पाहून 16व्या शतकात याला आपल्या राज्याची राजधानी बनवली. शिवराज्याभिषेक याच ठिकाणी झाला. इंग्रजांनी गड कब्जात घेतल्यानंतर लुटून त्याची नासधूस केली. तर मित्रांनो, किल्ले रायगडावर आहोत आपण आणि रायगडावरचं हे मागचे जे तुम्हाला मनोरे दिसत असतील आणि इथं छत्रपती शिवाजी महाराजांची त्यांचं स्मारक आहे एक छोटंसं. आणि माझ्या इकडच्या साईडला ही बाजारपेठ आहे त्या काळातली. तर सुंदरपणे ती बाजारपेठसुद्धा आपण पाहणार आहोत. तर आपण किल्ल्यावर पोचलेलो आहे. सदर किल्ला हा महाराष्ट्र शासनाच्या पुरातत्व विभागाचे संरक्षित स्मारक आहे. रायगडाचे प्राचीन नाव रायरी हे होते. युरोपचे लोक त्यास पूर्वेकडील जिब्राल्टर असे म्हणत असत. जिब्राल्टरचे ठाणे जितके अजिंक्य तितकाच raigad अजिंक्य व दुर्गम. 500 वर्षापूर्वी त्यास गडाचे स्वरूप नव्हते व तो नुसता एक डोंगर होता. तेव्हा त्यास रासीवटा व तनस अशी ही दोन नावे होती.
तर मित्रांनो, रायगडावर असणारा हा होळीचा माळ आहे आणि इथं शिवरायांची एक मूर्ती आहे आणि सुंदरपणे समोर बाजारपेठ आहे. आज 26 जानेवारी असल्यामुळे, आपल्या देशाचा प्रजासत्ताक दिन असल्यामुळे इथे आपल्या देशाचा तिरंगा फडकतोय.
त्याचा आकार व उंची, सभोवतालच्या दऱ्या यावरून त्यास नंदादीप असेही नाव पडले. निजामशाहीत रायगडाचा उपयोग कैदी ठेवण्यापुरताच होई. मोऱ्यांचा प्रमुख यशवंतराव मोरे जावळीहून पळून रायगडावर जाऊन राहिला, तर प्रतापराव मोरे विजापुरास पळाला. महाराजांनी 6 एप्रिल 1656 रोजी रायरीस म्हणजेच रायगडास वेढा घातला व मे महिन्यात रायरी महाराजांच्या ताब्यात आली. तेथे असताना कल्याणचा सुभेदार मुल्ला अहमद हा खजिना घेऊन विजापूरकडे निघाल्याची बातमी महाराजांना समजली. त्यांनी तो खजिना लुटून रायगडावर आणला व त्या खजिन्याचा उपयोग गडाच्या बांधकामासाठी केला. रायगडाचा माथा राजधानी बनवण्यास सोयीचा व पुरेसा आहे. शत्रूला अवघड वाटणाऱ्या प्रदेशातले ते अधिक अवघड ठिकाण आहे.
सभासद बखर म्हणते, राजा खासा जाऊन पाहता गड बहुत चखोट. चौतर्फा गडाचे कडे तासल्याप्रमाणे दीड गाव उंच. पर्जन्यकाळी कड्यावर गवत उगवत नाही आणि धोंडा तासीव एकच आहे. दौलताबाद पृथ्वीवर चखोट गड खरा, परंतु तो उंचीने थोटका. दौलताबादचे दशगुणी गड उंच. याच दुर्गदुर्गेश्वराला 15 विविध नावांनी संबोधले गेले आहे. raigad, Rairi, Islamgad, Nandadip, Jambudip, Tanas, Rashiwata, Badenur, Raigiri, Rajgiri, Bhivgad, Reddy, Shivlanka, Rahir आणि पूर्वेकडील जिब्राल्टर.
शिवराज्याभिषेक हा रायगडाने अनुभवलेला सर्वश्रेष्ठ प्रसंग आहे. महाराजांचा राज्याभिषेक म्हणजे महाराष्ट्राचाच नव्हे तर भारताच्या इतिहासातील एक लक्षणीय घटना आहे. राज्याभिषेकाच्या विधीपूर्वी महाराजांनी प्रतापगडाच्या भवानीचे दर्शन घेतले. 3 मन सोन्याचे म्हणजेच 46,000 किमतीचे छत्र देवीला अर्पण केले. गडावरील राज्यसभेत 6 जून 1674 ज्येष्ठ शुद्ध 13 शके 1596 शनिवार या दिवशी राज्याभिषेक साजरा झाला. 24 सप्टेंबर 1674 ललिता पंचमी अश्विन शुद्ध 5 आनंद संवत्सर शके 1596 या दिवशी तांत्रिक पद्धतीने राजांनी स्वतःला आणखी एक राज्याभिषेक करून घेतला.
मित्रांनो, हे महाराजांचं राहण्याचं ठिकाण आहे, राजवाडा. आणि संपूर्ण या परिसरात महाराजांच्या जे काही कुटुंबातले राण्या होत्या, मा जिजाऊ होत्या, त्या सगळ्यांच्या इथं राहण्याची व्यवस्था इथं केलेली आहे.
कविराज भूषण रायगडाचे काही असे वर्णन करतो. शिवाजीने सर्व किल्ल्यांचा आधार व विलासस्थान अशा रायगड किल्ल्यास आपले वसतिस्थान केले. हा किल्ला एवढा प्रचंड आणि विशाल आहे की त्यात तिन्ही लोकीचे वैभव साठवले आहे. गडावर विहिरी, सरोवरे, कूप विराजित आहेत.
मित्रांनो, महाराजांच्या ज्या काही राण्या या रायगडावर राहायच्या त्यांच्या राहण्याचे हे ठिकाण आहे. इथं मित्रांनो, रायगडावर असणारी हे शौचकूप आहेत. इथं त्या काळी महाराजांनी हिरोजी इंदुलकरांना सांगून ही शौचकूप बनवली होती आणि हे राण्यांचे कक्ष आहेत.
सर्व यवनांना जिंकून रायगडावर राजा शिवाजीने राजधानी केली आणि लोकांचे इच्छित पुरवून जगतात श्रेष्ठ यश संपादन केले. 1680 मार्च 7 दिवशी राजाराम महाराजांची मुंज रायगडावर झाली. लगेच 8 दिवसांनी राजाराम महाराजांचे लग्न प्रतापराव गुजर यांच्या मुलीशी झाले.
आणि इथं हे दोन मनोरे पाहायला आपल्याला मिळतात. तर हे मनोरे म्हणजे त्या काळचं मनोरंजनाचं ठिकाण, म्हणजे सध्याच्या काळात जसं आपण फाउंटेन्स गार्डनमध्ये बघतो त्याचप्रकारे या मनोऱ्यामध्ये फाउंटेन्स लावले जायचे. आणि
रायगडाने अनुभवलेला अत्यंत दुःखद प्रसंग म्हणजे महाराजांचे निधन. शके 1602 रुद्रनाम संवत्सरे चैत्र शुद्ध पौर्णिमा हनुमान जयंती दिनांक 3 एप्रिल 1680 या दिवशी महाराजांचे निधन झाले. इसवी सन 1684च्या सप्टेंबरमध्ये औरंगजेबाने रायगडाच्या मोहिमेस सुरुवात केली. तारीख 21 रोजी शहाबुद्दीन खान यास 40,000 सैन्यासह बादशहाने रायगडाच्या पायथ्याशी धाडले. पुतळ्यासमोर जे दोन रांगांमध्ये भव्य अवशेष दिसतात तीच छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील बाजारपेठ. पेठेच्या दोन रांगेत प्रत्येकी 22 दुकाने आहेत.
मित्रांनो, raigad किल्ल्यावर या ठिकाणी मोठी बाजारपेठ भरायची. इथं जे अनमोल रत्न आहेत किंवा दागिने किंवा यांचे ज्या प्रिशियस गोष्टी आहेत त्या गोष्टींची खरेदी विक्री इथं व्हायची.
दिनांक 5 एप्रिल 1689 रोजी राजाराम महाराज रायगडावरून निसटून प्रतापगडावर गेले. पुढे जवळजवळ 8 महिने वेढा चालू होता, पण दिनांक 3 नोव्हेंबर 1689 रोजी सूर्याजी पिसाळ या किल्लेदाराच्या फितुरीमुळे किल्ला मोगलांना मिळाला. पुढे रायगडाचे नामांतर इस्लामगड असे झाले. 5 जून 1733 या दिवशी शाहू महाराजांच्या कारकिर्दीत मराठ्यांनी पुन्हा raigad घेतला. बाजारपेठ पाहून आम्ही जगदीश्वराच्या मंदिराकडे गेलो. मंदिरासमोर नंदीची भव्य आणि सुबक मूर्ती आहे, पण सध्या ही मूर्ती भग्नावस्थेत आहे. मंदिरात प्रवेश केला की भव्य सभामंडप लागतो. मंडपाच्या मध्यभागी भव्य कासव आहे. मंदिराचा प्रवेशद्वाराच्या पायऱ्यांच्या खाली एक लहानसा शिलालेख दिसतो. सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदलकर. मंदिराच्या पूर्व दरवाजापासून थोड्या अंतरावर जो अष्टकोनी चौथरा दिसतो तोच म्हणजे महाराजांची समाधी. तेथे काळ्या दगडाच्या चिरांचे सुमारे छातीभर उंचीचे अष्टकोनी जोते बांधले असून वरून फरसबंदी केलेली आहे. महाराजांच्या समाधीच्या पूर्वेकडे भवानी टोक आहे, तर उजवीकडे दारूची कोठारे व 12 टाकी दिसतात.
या दरवाजाच्या उजव्या बाजूस भिंतीवर एक सुंदर शिलालेख दिसतो. त्याचा अर्थ काही असा आहे. सर्व जगाला आनंददायी असा हा जगदीश्वराचा प्रासाद श्रीमद छत्रपती शिवाजी राजांच्या आज्ञेने शके 1596मध्ये आनंद नाम संवत्सर चालू असताना सुमुहूर्तावर निर्माण केला. हिरोजी नावाच्या शिल्पकाराने विहिरी, तळे, बागा, रस्ते, स्तंभ, गजशाळा, राजगृहे अशांची उभारणी केली आहे. ती चंद्र सूर्य असो तोवर खुशाल नांदो.
तर मित्रांनो, raigad किल्ल्यावर असणारं हे जगदीश्वराचं मंदिर आहे आणि या मंदिराच्या पाठीमागेच छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे आणि त्या समाधीच्या पलीकडे वाघ्या कुत्र्याची सुद्धा प्रतिमा आहे. तर तिथे जेव्हा केव्हा तुम्ही गेलात, महाराजांचं दर्शन घेऊन त्या आवारात थोडा टाईम स्पेंड करा. हे जगदीश्वराचं मंदिर आहे आणि हे जी छत्री तुम्हाला दिसते ही छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे. तर मित्रांनो, इकडं हे जगदीश्वराचं मंदिर आहे आणि आपण जगदीश्वराच्या मंदिराला जेव्हा जातो तेव्हा रस्त्यात हे असे पडके काही अवशेष दिसतात आणि संपूर्ण अशी विस्तृत सह्याद्रीची पर्वतरांग आपल्याला इथून पाहायला भेटते. आणि इकडच्या साईडला इथं नगारखाना आहे आणि तिथंच संपूर्ण बाकीच्या पाहण्याजोग्या गोष्टी आहेत.
तर मित्रांनो, मी सध्या आता टकमक टोकाकडे चाललो आहे.
बाजारपेठच्या समोरील टेपावरून खाली उतरून टकमक टोकाकडे जाता येते. तेथेच एका दारूच्या कोठाराचे अवशेष दिसतात. जसजसे टोकाकडे जावे तसतसा रस्ता निमुळता होत जातो. उजव्या हाताला सरळ तुटलेला २६०० फूट खोल कडा आहे. टोकावर वारा प्रचंड असतो व जागाही कमी असल्यामुळे गोंधळ न करता सावधानता बाळगावी लागते. शिवराज्य काळात या ठिकाणावरून गुन्हेगारांचा कडेलोट केला जाई. अशा प्रकारे गडावरील काही ठिकाणे पाहून आम्ही हा प्रवास संपवला. मित्रांनो, raigad भटकंती तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा.